विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300.
ठाणे शहर पोलीस आयुक्तालय वाहतूक विभाग अंतर्गत कोळसेवाडी वाहतूक विभागातर्फे 35वां रस्ता सुरक्षा अभियान, पर्वा आपली आणि आपल्या कुटुंबाची. 1 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत हे रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येतं. वाहतूक विभाग पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, ठाणे शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक विभाग कल्याण संजय साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी वाहतूक उपविभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन सांडभोर उपस्थितांना रस्ता सुरक्षतेबाबत माहिती सांगताना सेफ ड्राईव्ह कशी करावी, नियम कशासाठी असतात यांची अनेक उदाहरणे देऊन जनजागृती केली. कोळसेवाडी वाहतूक उपविभाग कार्यालय, चक्की नाका, कल्याण पूर्व येथे उपविभाग स्तरावर 35वां रस्ता सुरक्षा अभियान 2025 या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RSP शिक्षक, क्रीडा शिक्षक, मॉडेल कॉलेज सुभाष गायकवाड यांनी केले. मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून, महाराष्ट्र राज्यगीताचे गायन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात सेंट विद्यालयाच्या विद्यार्थिनी शिक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली बँड वाद्याचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमाची सुरुवात, त्याचा हेतू, रस्त्यावरील अपघात कमी करण्यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजना, जनजागृती मोहिमेचे महत्त्व याबाबत कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना कोळसेवाडी वाहतूक शाखेचे पोलीस नाईक श्याम ढाकणे यांनी सांगितले.
उद्घाटन सोहळा आयोजित केलेला आहे. कालच आपल्या पोलीस आयुक्तालयाच्या स्तरावर ठाणे येथे जिल्हास्तरीय सोहळ्याचं उद्घाटन झालं आणि पण कोळसेवाडी वाहतूक विभागाच्या स्तरावरील कार्यक्रमाचं उद्घाटन करतोय. तसं तर रस्ता सुरक्षा अभियान या कार्यक्रमाची सुरुवात 1 जानेवारी 2025 पासून झालेली आहे, परंतु एक कारण अशी आहेत की आपल्याकडे वाहतुकीच्या नियमांची जनजागृती किंवा त्याचं शिक्षण लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही किंवा लोक वाहतुकीचे नियम पाळत नाही, म्हणून आपल्याला हे कार्यक्रम घ्यावे लागत आहेत. जगभरातल्या एकूण वाहन संख्येपैकी आपल्या देशामध्ये केवळ 1% वाहनांची संख्या असून सुद्धा जगभरातील जे अपघातग्रस्त वाहने आहेत त्याच्यात आपला सहभाग 11% आहे.
हे खूप चिंताजनक बाब आहे आणि दरवर्षी जगभरात जवळपास 13 ते 15 लाख लोक रस्ते अपघातात मृत्युमुखी पडत आहेत. जवळपास 50 लाख लोक जखमी होत आहेत आणि आपला भारत देशही त्यात मागे नाही. आपल्या देशातही दरवर्षी 1.5 ते 1.75 लाख, म्हणजे सन 2024ची जी आकडेवारी आहे, 1,72,000 नागरिकांनी रस्ते अपघातामध्ये आपला जीव गमावलेला आहे. 7 ते 8 लाख कुटुंब प्रभावित होत आहेत. मोठे त्यांना हानी पोहोचली जात आहे, त्यात त्यांचं आर्थिक नुकसानही होत आहे. त्यामुळे सर्वांनी वाहतूक नियमांचे पालन करणे गरजेचे आहे आणि आपले रस्त्यावरील अपघात कसे कमी होतील याबाबत आपण लक्ष दिलं पाहिजे. तर रस्ते वाहतुकीचे नियम काय थोडक्यात ते सर्वांनाच माहिती आहे, त्यात नवीन काय नाहीये. वाहतूक अधिनियम हा जो कायदा आहे हा 1988 साली बनला. त्या कायद्यातच सर्व वाहतुकीचे नियम घालून दिलेले आहेत. त्यात नव्याने काही सुधारणा झाल्या. 2019 मध्ये विशेष सुधारणा झाली आणि त्यामध्ये काय जास्त जाचक अटी आणि अधिकचे दंड कार्यक्रम उद्घाटन सोहळा झाला. त्यात आपले आदरणीय पोलीस उपायुक्त शहर वाहतूक विभाग ठाणे आदरणीय पंकज शिरसाट सर यांनी कालच्या कार्यक्रमात असं सांगितलं की शासनाने तर एक महिना हा कार्यक्रम स्थगित केला, परंतु ठाणे शहर पोलीस आयुक्तालयामध्ये हा कार्यक्रम आम्ही वर्षभर राबवू. वर्षभर नियमांची जनजागृती करून जनतेपर्यंत, शालेय विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा आणि आपल्या सर्वांमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करू आणि 2025 वर्ष आपण विशेष
त्यानंतर कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात येऊन मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना ठाणे वाहतूक पोलीस विभागाचे कौतुक करून अभियानास शुभेच्छा दिल्या. त्याचसोबत मान्यवर माजी नगरसेवक मोरेश्वर भोईर आणि महाराष्ट्र राज्य कोकण विभाग शिक्षक परिषद अध्यक्ष गुलाबराव पाटील, सम्राट हायस्कूल मुख्याध्यापक यांनी वाहतुकीबाबत जनजागृती केली.
1,72,000 माणसं म्हणजे मृत्युमुखी झाले त्या शहर अपघातात. आज आपण पाहतोय की वाहनांची वर्दळ आणि रस्त्यांची अवस्था, रस्त्यांचा कमीपणा आणि याच्यामुळे आज सगळ्यांची जबाबदारी जी आहे ती खूप वाढलेली आहे. खरं तर वाहतूक शाखेची नियमावली, वाहतूक संदर्भात जे काही लॉज तयार केलेले आहेत हे फार महत्त्वपूर्ण असून पण प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचणं हे आवश्यक आणि गरजेची बाब आहे. साहेब, आम्हाला दुःख होतं की जी मुलं 18 वर्षाच्या आतील कमी वयाची मुलं सुद्धा आज वेगवेगळ्या प्रकारचे वाहनं चालवत आहेत आणि ज्यावेळेला ती वाहनं चालवली जाताना पकडली जातात, तेव्हा बालवयाचा छोटा विद्युत साहजिकच त्याला सोडून दिलं जातं आणि छोटा मोठा दंड आकारला जात असतो. पण मी तर म्हणेन की प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, कारण मुलगा जेव्हा वाहन शिकत असतो तेव्हा कुठेतरी त्या घरातल्या आईवडिलांमार्फतच कुठेतरी वाहनाची चावी घेतली जाते आणि त्या घरातला बालक जे आहे 18 वर्षाच होत नाही तेवढ्यात ते वाहन शिकत असतं. आणि तेवढंच नाही, कुठेतरी आपल्या मित्राकडनं वगैरे ते वाहन शिकतो आणि पुढे मात्र तो त्रास होत असतो. आणि म्हणून आपल्या मार्फत जे काही वेगवेगळ्या प्रकारचे नियम आहेत, कायदे आहेत, ते प्रत्येक घरापर्यंत जर पोहोचले आणि पालकांच्या अंगीकृत आणलं तर नक्कीच प्रत्येक घरातला बालक जो आहे तो 18 वर्षानंतरच त्याच्या हातामध्ये वाहनाची चावी दिली जाईल. आणि ते आपल्याला माहिती आहे, नियमच आहे की 18 वर्ष झाल्यानंतरच त्याला लायसन दिलं जातं. पण हे आज मात्र आपण पाहतोय कुठेतरी आपण कमी पडतो आणि 18 वर्षापेक्षा कमी वयाचे मुलं आपल्या या रस्त्यावर वाहन चालवताना दिसत आहेत. आता मागील आठवड्यामध्ये आपण या ठिकाणी एक अपघात पाहिला. एक ज्येष्ठ नागरिक, म्हणजे बिचारे काहीतरी 56 वय होतं आणि अल्पवयीन मुलाने त्यांना सकाळी सकाळी धडक दिली आणि त्या बिचाऱ्याला प्राण गमवावा लागला. आणि म्हणून आपले जे काही इतर शिक्षक मित्र असतील किंवा पोलीस कर्मचारी बंधू असतील, आपण आपल्या मार्फत शाळा शाळांपर्यंत पोहोचून आपण पालकांपर्यंत जाऊया. मला आता साहेबांनी सांगितलं की 22 ते 24 व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ जरी आपण पालकांपर्यंत पोहोचवले वेगवेगळ्या माध्यमातून तर कुठेतरी आपल्याला या अपघातावर आळा आणता येईल. कारण
मान्यवरांनी आपल्या भाषणामध्ये वाहतुकीबाबत आपापले अनुभव सांगितले. त्यामध्ये एक बाईक रायडर देखील होते. यावेळी वर्षभर वाहतूक विभागास रस्त्यावर वाहतूक नियमन करण्यास मदत करणाऱ्या व्यक्तींचा RSP शिक्षक, महाविद्यालय प्राचार्य, शिक्षक, समाजसेवक, पत्रकार मान्यवर, ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल दिवा संचालक राहुल कासारे, माजी नगरसेवक मोरेश्वर भोईर, महाराष्ट्र राज्य कोकण विभाग शिक्षक परिषद अध्यक्ष गुलाबराव पाटील, मुख्याध्यापक सम्राट हायस्कूल, Aadiraj Media संपादक पत्रकार शरदराव शिंदे, विविध स्कूलचे कॅडेट्स यांना वाहतूक विभागातर्फे सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.
काही उपस्थित आहेत.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन सांडभोर यांनी संबोधित करताना वाहतूक नियमांचे पालन करण्याबाबत आवाहन केलं.
सुरुवातीला म्हणजे हप्ता असायचा, आठवडा असायचा. त्यानंतर 15 दिवस रस्ता सुरक्षा अभियान चालू झालं. पण रस्त्याची परिस्थिती, अपघातांची स्थिती बघता शासनाने असं ठरवलं आहे की एक महिना असावा रस्ता सुरक्षा अभियान. त्यामुळे यावर्षी 1 जानेवारी ते 31 जानेवारी रस्ता सुरक्षा अभियान आम्ही राबवत आहोत.
कालच ठाणे मध्ये माननीय पोलीस आयुक्त यांच्या उपस्थितीमध्ये चांगला कार्यक्रम पार पडला. आज आमच्या कोळसेवाडी वाहतूक विभागामध्ये आम्ही हा कार्यक्रम चं उद्घाटन चालू केलेलं आहे. तसं बघितलं तर आम्ही 1 तारखेपासूनच वेगवेगळे कार्यक्रम शाळेमध्ये किंवा बाकीच्या संस्थांमध्ये घेत आहोत. ह्यावर्षी आपण जसं आता बोर्डवर लिहिलं आहे की "परवा आपली आणि आपल्या कुटुंबाची", हे आपण आता या ब्रीदवाक्य ठेवलेलं आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी तुमचं आणि शाळेतल्या विद्यार्थी आणि बाकीच्या सगळ्या नागरिकांचं सहकार्य आम्हाला मिळत आहे. धन्यवाद.
निरीक्षक जगन्नाथ डुकले यांनी सर्व मान्यवर व उपस्थितांचे आभार व्यक्त केले. यावेळी मोठ्या संख्येने वाहतूक अंमलदार, वॉर्डन उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी धावती भेट कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, कल्याण पूर्वच्या आमदार सुलभाताई गायकवाड यांनी दिली. ठाणे पोलीस अधिकाऱ्यांचे कौतुक देखील केले. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.